C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी only on C C N news.
विकास कन्या आमदार shwetatai mahale पाटील यांच्या विकासाभिमुख नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी नगर परिषद निवडणूक लढवित आहे. त्यांच्या प्रेरणादायी नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पंडितराव देशमुख तथा प्रभाग पाचचे नगरसेवक पदाचे उमेदवार अख्तर बी हनीफ व शेख अनीस शेख बुढन यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीला मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सदानंद नगरातील श्री हनुमान मंदिरामध्ये प्रचार रॅलीचे नारळ भाजपा नेते ॲडव्होकेट विजय कोठारी यांच्या हस्ते फोडण्यात आले. चिंच परिसरमध्ये या रॅलीचे स्वागत महेश सोनूने, गणेश तुपकर मित्रमंडळाच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी मतदारांनी ठिकठिकाणी प्रचार रॅलीचे स्वागत केले.
Chikhli नगरपालिकेच्या निवडणुकीला या ठिकाणी दोन दिवसापासून सुरुवात झालेली आहे. Chikhli नगरपालिकामध्ये भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार पंडितरावजी देशमुख यांचा प्रचाराचा नारळ आपल्या विभागाचे आमदार सौ shwetatai mahale पाटील यांच्या हाताने परवाच्या दिवशीच आपण त्या ठिकाणी फोडलेला आहे. आज तिसरा दिवस आहे आणि सदानंद नगर प्रभाग पाच या ठिकाणाहून भारतीय जनता पक्षाची उमेदवार नगराध्यक्ष पदाचे पंडितरावजी देशमुख आणि प्रभाग क्रमांक पाचचे उमेदवार अनीस भाई आणि हनी भाजी यांच्या घरचे मंडळी पत्नी यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आज प्रचाराचा या ठिकाणी शुभारंभ होत आहे. मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की बंधूंनो, मागच्या सहा सात वर्षामध्ये जेव्हापासून या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे आमदार सौ shwetatai mahale पाटील ह्या आल्या, Chikhli शहराचा विकासाचा कायापालट त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आज या रस्त्यावर ज्या ठिकाणी आपण उभा आहोत, हा रस्ता कधी विचार पण केला, स्वप्नात सुद्धा विचार केला नसेल इकडच्या लोकांनी की असा कॉन्क्रीटचा रस्ता या ठिकाणी होईल, परंतु आपले आमदार विकास कन्या shwetatai mahale पाटील यांच्या दूरदृष्टीच्या एक व्हिजन जर पाहाल तर Chikhli शहराचा कायापालट या ठिकाणी झालेला आहे. पन्नास वर्षामध्ये जितका निधी या ठिकाणी आला नाही तितका निधी या मागच्या तीन वर्षामध्ये Chikhli शहरासाठी आपल्या मा महालेताई यांनी आणल्या. हा जर विकास तुम्हाला असाच कंटिन्यू पुढे ठेवायचा असेल तर मी आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष पंडितरावजी देशमुख आणि सर्व प्रभागातले सर्व उमेदवार ज्यांना प्रचंड बहुघोष भरघोस मतांनी आपण निवडून द्यावे व चिखलीची एक हाती सत्ता भारतीय जनता पक्षाच्या हाती द्यावी व चिखलीचा विकास या निमित्ताने साधून घ्यावा, हे आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रमुख पक्ष असलेला विरोधात जो प्रमुख पक्ष आहे काँग्रेस, तो अपप्रचार करतोय की तुम्हाला उमेदवारी नाकारली. तुमची काय म, स्पष्ट भूमिका आहे, काय म्हणसाल सांगा.
मला उमेदवारी नाकारण्याचा या ठिकाणी प्रश्नच नव्हता. मी आणि पंडितराव देशमुख दोन्हीही पन्नास वर्षापासून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहोत. मी उमेदवारी घ्यायचा पण प्रश्न होता. मागच्या दहा वर्षापासून मी स्वतः पंडितरावजी देशमुख यांच्या मागे खंबीरपणे उभा आहे की पंडितराव सारखा मनुष्य या ठिकाणी नगरपालिकेचा अध्यक्ष होणे गरजेचं आहे की ज्याला समाजातल्या खालच्या तळापर्यंत त्याची जाण आहे आणि विकासाची एक दृष्टी घेऊन पंडितराव देशमुख माझ्यासोबत कार्य काम करतात. मी त्यांचा खंदा पुरस्कृत खंदा समर्थक या ठिकाणी आहे व माझ्या उमेदवारी नाकारण्याचा या ठिकाणी काहीच प्रश्न नाही. ते आमच्या पक्षाची एक हे होती, चाल होती की कसं करून समोर आणायचं आणि पक्ष एक पंधरा कसा समोर आणायचा जेणेकरून पक्षाचा मध्ये काही दिसणार नाही. कृपया करून कोणत्याही भूलथापाला बळी पडू नका आणि खंबीरपणे पंडितरावजी देशमुख त्यानिमित्ताने भारतीय जनता पक्षाच्या मागे उभे राहा आणि येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे सर्व उमेदवार आणि अध्यक्ष निवडून द्यावा हीच विनंती या ठिकाणी करतो.
C C N news team, Chikhli, Buldana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.